घरात नवा छोटा पाहुणा येणार म्हटल्यावर त्याचा आनंद सगळ्यांना होतो. अशीच एक मुंबईतील महिला जी पहिल्यांदाच प्रेग्नंट झाली. पहिल्या मुलाला ती जन्म देणार होती. कुणीतरी आई म्हणणारं या जगात येणार होतं. बाळाबाबत तिनं आणि तिच्या कुटुंबानं अनेक स्वप्न रंगवली, पण शेवटी असं बाळ जन्माला आलं की आईसह डॉक्टरांनाही जबर धक्का बसला. कांदिवली येथील बीएमसी संचालित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महानगरपालिका सामान्य रुग्णालयातील ही घटना आहे. मंगळवारी रात्री एका महिलेची डिलिव्हरी झाली. तिनं एका बाळाला जन्म दिला. बाळाची एक झलक पाहण्यासाठी ती उत्सुक होती, पण तिनं अशा विचित्र बाळाला जन्म दिला ज्याला पाहून सगळ्यांना धक्का बसला. या बाळाला गुरुवारी सायन येथील बीएमसीच्या सुपर स्पेशालिटी LTMG रुग्णालयात हलवण्यात आलं आणि त्याची प्रकृती गंभीर असल्याचं वृत्त आहे. ते व्हेंटिलेटर सपोर्टवर आहे. त्याची प्रकृती स्थिर झाल्यानंतरच कोणताही निर्णय घेता येईल असं एका वरिष्ठ डॉक्टरनं सांगितलंय. आता हे बाळ नक्की होतं कसं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. हे सयामी जुळं बाळ म्हणजे म्हणायला दोन बाळ पण असतं एक. या महिलेच्या प्रकरणात दोन डोकं पण एक धड आहे. जोडलेल्या जुळ्या बाळांना जन्म देणं दुर्मिळ आहे. 50,000 पैकी एक किंवा 1 लाखांमध्ये असं घडतं. जेव्हा एक सुरुवातीला गर्भ अंशतः वेगळं होऊन दोन बनतं तेव्हा जोडलेल्या जुळ्या मुलांचा विकास होतो.